आता बातमी उरणमधून. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मस्साजोगमधल्या सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली. ही घटना ताजी असतानाच रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातल्या पागोटेमध्ये पुन्हा एकदा अशीच घटना घडली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणाची पुनरावृत्ती पागोटेमध्ये झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जनतेच्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध असलेल्या सरपंचांच्या सुरक्षेचा मुद्दा आता ऐरणीवरती आलाय. पागोटे गावचे सरपंच कुणाल अरुण पाटील हे गावामध्ये त्यांच्या कुटुंबासोबत राहतात. ते सरपंच असून त्यांचं मे एक्सप्रेस लॉजिस्टिक नावानं कंपनीसुद्धा कार्यरत आहे. सरपंच कुणाल पाटील हे अनेक वर्ष गावात आणि आसपासच्या परिसरामध्ये समाज प्रबोधनाची कामं करतात. व्यावसायिक कामं, शिवसेना शाखेची कामं आणि समाज प्रबोधनाची कामं हे नवघर कुंडेगाव रस्त्यावरती उरण जिल्ह्यामधल्या रायगडमध्ये कंटेनरच्या केबिन ऑफिसमधनं करत असतात. 9 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजेच्या सुमारास सरपंच पाटील हे कुंडेगाव नवघर रस्त्याच्या बाजूला असलेल्या कंटेनर ऑफिसमध्ये काम करताना काही इसमांनी आरडाओरड करत ऑफिसच्या बाहेर आले आणि अश्लील भाषेत शिवीगाळ करत धमक्या देत सरपंच पाटील आणि त्यांच्या दोन साथीदारांवरती जीवघेणा हल्ला केला. ठार मारण्यासाठी आलेल्या इसमांनी लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. बंदुके, तलवारी सुद्धा त्यांनी सोबत आणलेली होती, पण सीसीटीव्हीमुळे त्यांनी ही हत्यारं लपवली. सीसीटीव्ही कॅमेरे बघताच आरोपींनी तिथनं पळ काढला. जीवघेणा हल्ला झाल्यानं सरपंच कुणाल पाटील आणि त्यांचे दोन साथीदारांना इंदिरा गांधी शासकीय ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आलंय. यावेळी सरपंच कुणाल पाटील आणि त्यांचे दोन साथीदार ऋषिकेश म्हात्रे आणि आकाश म्हात्रे यांचा खून होता होता वाचला तो सीसीटीव्हीमुळे.
आवाज नाही करावा पाहिजे.
तर पोलिसांनी पण थोडा गंभीर लक्ष द्यायला पाहिजे.
प्लस कसं सरपंच आहे ना, सरपंच म्हणजे गावातला.
तेच तर मी तेच बोलतोय ना.
हा. मग पोलिसांनी उलट याच्यावरती अधिक महत्व आहे, लक्ष द्यायला पाहिजे.
आता काल मी त्यांना भेटलो, ते तिथं फिरतात गावात आहेत. मी बोललो गावात व्हॅन पाठवा आणि गावातून न्या तुम्ही त्यांना. अजून
पण हल्ला झाला असेल तर 452चा कलम दाखल व्हायला पाहिजे होता त्याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये.
अहो सर, ते केसच नव्हतं घेत.
केस नाही घेतली.
केस ती ताई
आता बदललेत कलम ना.
आता कलम चेंज झाली.
तीन पेक्षा अधिक माणसं असतील तर तो 452 होतो.
आता कलम चेंज झाले 2023 प्रमाणे. तो 307 होता तेव्हा.
हम्म.
तो आता 109 आहे.
109 झालं.
109 झालाय, म्हणजे त्यांना डायरेक्ट अटक करणं होत आहे या 3 दिवसात.